मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या समन्वयाने व कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट NiranjanDawkhare यांच्या पुढाकाराने ठाण्यात मोह विद्यालय येथे आज मोफत सामुदायिक आरोग्य शिबिर राबविण्यात आले. पाचशे त्रेसष्ट नागरिकांनी या शिबिराद्वारे रक्तदाब तपासणी, मधुमेह तपासणी, नेत्रचिकित्सा यांसह तज्ज्ञ डॉक्टरांकडून रोगनिदान शिबिरानंतर आवश्यक रुग्ण शस्त्रक्रिया, रक्त व लघवी चाचणी, ई सी जी तपासणी इत्यादी विनामूल्य सुविधांचा लाभ घेतला. केंद्र सरकारच्या अत्यंत महत्त्वाकांक्षी आयुष्यमान भारत योजनेद्वारे गरीब आणि वंचित नागरिकांना रुपये पाच लाखपर्यंतचे मोफत रुग्णालयीन उपचार प्रदान करण्याकरता आयुष्यमान कार्डचे वितरण, मोफत नेत्रचिकित्सा आणि विनामूल्य चष्म्याचे वाटप करण्यात आले. रस्ते, वीज, शिक्षण, सुरक्षा यांसारख्या महत्त्वाच्या क्षेत्रात विकासाभिमुख उपाययोजना राबवत असताना नागरिकांचे आरोग्य देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणूनच महाराष्ट्रात सर्वत्र अशी आरोग्य शिबिरे भरविण्यात येतात. प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या रविवारी ठाण्यातील विविध भागात अशा शिबिरांचे आयोजन करण्यात येणार असून पुढील शिबिर कोपरी मंडळ येथे भरविण्यात येईल, अशी माहिती आमदार डावखरे यांनी यावेळी दिली. तसेच शिबिरात नागरिकांच्या सेवेसाठी दाखल झालेल्या सर्व वैद्यकीय कर्मचाऱ्यांचे प्रशस्तीपत्र देऊन कौतुक आणि आभार देखील मानले. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.